नमस्कार मित्रांनो. बरेचसे शेतकरी कांद्याची लागवड करतात, बरेचसे शेतकरी कांद्याची रोप टाकून पुनर् लागवड करतात. आपण मित्रांनो, आपण जर कांद्यामध्ये जर आंतरपीक घेतलं, आता आंतरपिकामध्ये लसूण हे चांगल्या प्रकारचं आंतरपीक आहे. आपण जर मित्रांनो लसूणची आपल्या कांद्यामध्ये एक आंतरपीक म्हणून जर आपण लागवड केली तर आपल्याला याच्यातून चांगला फायदा हा मिळू शकतो. आपल्याला जे कांद्याचं जे उत्पादन खर्च असतो, आपण जेव्हा कांद्याची लागवड करतो तेव्हा प्रति एकरी आपल्याला जेवढा कांद्याला खर्च लागतो त्यातील काही वाटा हे आपलं आंतरपीक लसूण आपल्याला मिळवून देऊ शकतं. मित्रांनो, हे माझा अनुभव आहे आणि माझ्या अनुभवावरून मी तुम्हाला ही माहिती सांगत आहे. मित्रांनो, माझा दरवर्षी कांद्याचा प्लॉट असतो आणि त्यामध्ये मी मागील 3 ते 4 वर्षापासून जे कांद्याची मित्रांनो डायरेक्ट पेरणी करत असतो आणि पेरणी केल्यानंतर कांद्याच्या दोन ओळीमध्ये जवळपास 1 ते 1.5 फुटाचं अंतर असतं आणि या 1 ते 1.5 फुटामध्ये आम्ही लसणाची लागवड ही करीत असतो. मित्रांनो, एका एकरमध्ये जवळपास यातून 1 ते 2 क्विंटलपर्यंत आपल्याला उत्पादन हे मिळत असतं. कधी कधी मित्रांनो याच्यापेक्षाही जास्त हे होत असतं. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा तो लसूण आहे. ह्या कांद्याच्या दोन ओळी आहेत, ही एक ओळ आहे आणि ही एक ओळ आहे आणि याच्यामध्ये मित्रांनो आपण अशी लसणाची जी लागवड आहे ही मित्रांनो करीत असतो. मित्रांनो, याचं उत्पादन आपल्याला एका एकरामध्ये जवळपास 3 क्विंटलपर्यंतही आपल्याला मित्रांनो झालेला आहे. आणि लसणाला जर मित्रांनो 3000 4000 जर मित्रांनो प्रति क्विंटलचा जर दर मिळाला तर मित्रांनो जवळपास 10 ते 15 हजार रुपयापर्यंत आपल्याला यातून उत्पादन हे मिळत असतं. आणि मित्रांनो, याचा वेगळा काहीच खर्च नाही आहे, फक्त आपल्याला बाजारातून लसण विकत आणून फक्त याची लागवड करायची आहे. याच्यासाठी वेगळी कुठलीच फवारणी घ्यायची गरज नाही, वेगळं कुठलंच खत नियोजन करायची गरज नाही. आपण जे काही खत आणि फवारणी कांद्याला करतो त्यासोबतच मित्रांनो याचं सर्व ते नियोजन होऊन जाते. म्हणजे फक्त लागवड करून आपल्याला एक ते एकरी मित्रांनो 10 ते 15 हजार रुपयापर्यंतचं उत्पादन आपल्याला ही लसणाची आंतर लागवड करून कांद्यामध्ये घेता येऊ शकते. मित्रांनो, तुम्ही बघू शकता या फटीमध्ये आपण याची लागवड केलेली आहे. त्यासोबतच मित्रांनो अशा प्रकारे ही जे कांद्याची ओळ आहे आणि या कांद्याच्या दोन्ही ओळीने आपण लसूणची लागवड केलेली आहे. यामुळे मित्रांनो आपला जर आपण दर आठवड्याला लसूणची जे आहे ते आपल्याला आणावं लागतं, कारण मित्रांनो प्रत्येक घरामध्ये लसूण हा आपल्या स्वयंपाकामध्ये हवाच असतो. त्यामुळे मित्रांनो काही नाही झालं जर आपल्याला आपण जर हा लसूण विकलाही नाही तर आपल्या सर्व घराची संपूर्णपणे 12 महिन्याची गरज हा लसूण आपल्याला भागवू शकतो. आणि फक्त आपल्याला करायचं काहीच नाही आहे. जेव्हा आपण कांद्याची लागवड करीत असतो तेव्हा कांद्याच्या 2 ओळीमध्ये या लसणाची लागवड आपल्याला करायची आहे. नाही काही झालं तर आपल्याला एकरी 10 ते 15 हजार रुपयापर्यंत उत्पादन हा लसूण देऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्हीही यापूर्वी अशी मित्रांनो लसूणची लागवड तुमच्या कांद्यामध्ये करीत आहात का, हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.